नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण खुसखुशीत अशी बाकरवडी बनवूया. बघतासनी बघा किती खाऊशी वाटणार ही बाकरवडी झाले. अगदीच खुसखुशीत झाले आणि कुरकुरीत झाले बघा, आणि तेलकट तर अजिबात झाले नाही. अशा पद्धतीने तळून सर्व वड्या घेतलेल्या आहेत. त्या रेसिपीला सुरुवात करूया. मी पाव किलो मैदा घेतलाय, अर्धी वाटी चण्याचं पीठ घेतलंय आणि तांदळाचं पीठ घेतले, अगदी दोन चमचे तांदळाचं पीठ आहे. चण्याच्या पिठामुळे आपली वडी खुसखुश होते, तांदळाच्या पिठामुळे आपली वडी कुरकुरीत होते. एक चमचा ओवा घालूया, चवीपुरतं मीठ घालूया. ओवा कसा हातावर चोळून घालायचा आणि सर्व पिठामध्ये मिक्स करून घेऊया. बाकरवडीचं वरलं आवरूनच आपण बनवतोय. कडकडीत आपण दोन मोठं चमचे तेल घेतलंय गरम करून, ते घालूया. असं तेलावर पीठ वैसे सारून आपण मिक्स करून घ्यायचं ना, चमच्यानं पण घेऊ शकता तुम्ही. थंड झाल्यावर तुम्ही मिक्स करून घ्या, हाताला पोळल आपल्या. अशा पद्धतीनं पीठ मिक्स करून मुटोळून घ्यायची, चांगलं मोहन लागलं पाहिजे पिठाला. आता आपण थोडं थोडं पाणी करून घालून पीठ घट्ट गोळा मळून घ्यायचा. अशा पद्धतीने मी मळून घेतले बघा. सैलसर अजिबात नाही मळायचं, थोडंसं घट्ट मळायचं. आता साईडला ठेवूया आपण, झाकून ठेवायचं कॉटनच्या कपड्यानं. मग अर्धा मिनिट अर्धा तास भिजते ती. आपण एक दोन मोठे चमचे धने घेतले, आता जिरं घेतले दोन चमचे, बडीशेप घेतले दोन चमचे. सर्व मिक्स करून आता आपण हे गरम करून म्हणजे भाजून घेणार आहे खमंग असं मसाला बनवणार आहे आपण. तीळ घातले तर मी खसखस घातले, सर्व मिक्स करून आपण आता भाजून घेऊया व्यवस्थित. भाजताना बघा कसा खमंगपणा म्हणजे सुगंध सुटलाय घरात सगळ्या धन्याचा, जिऱ्याचा, बडीशेपचा, तीळ, खसखस. आता आपल्याला भाजून झाले, काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये आपण खोबऱ्याचा किस भाजणार आहे. खोबरं मी किसून घेतलेला बारीक किसणीनं. खोबरं चांगलं असं तांबूस कलर होईपर्यंत भाजून घ्यायचं. आपण आता कोथिंबीर घालूया. एक वाटी मी कोथिंबीर घेतली पानं पानं. कोथिंबीर बी खोबऱ्यासंग भाजून घ्यायची, म्हणजे वलसरपणा निघून जाते आणि कुरकुरीत होते. वडीत आपली जास्त दिवस बाकरवडी टिकते.
अशा पद्धतीने मी भाजून घेतले सर्व. बघा कलर आपल्या खोबऱ्याचा बदलला, तांबूस कलर झालाय. आता काढून घेऊया. आता ही मसाला आपलं धनं जिरं सर्व बडीशेप थंड झाले आपण वाटून घेणार आहे. मसाला घालले, एक चमचा मसाला घातला मी, मीठ घातलं चवीपुरतं, एक चमचा साखर घातली, थोडीशी काश्मीरी पावडर घातली कलरसाठी. आता ही वाटून घेतले, दरदरीत वाटून घेतले बघा, असं जाडसर वाटायचं. आता खोबरं आपण घालूया. खोबरं वाटायची गरज नाही, पण थोडंसं फिरवून घेते मी एकजीव करून. खोबरं कोथिंबीर खोबरं कोथिंबीर वाटून झाले. आता आपण शाव घालूया. मी घरी बनवलेली शाव आहे, ती थोडीशी घालून आपण मिक्स करून घेणार आहे. तुमच्याकडे शाव नसली फरसाण पण तुम्ही वापरू शकताय. तर मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित वाटलेलं. अशा पद्धतीने मसाला तयार झाला. आता आपल्या इकडे पीठ पण भिजलेलं आहे. एक अर्धा तास मी ठेवतो, वीस मिनटं. चांगलं भिजलेलं आहे बघा, म्हणजे मुरलं आहे चांगलं. आपण चपातीला कणिक घे मळतो तशीच मळलेली, जरा घट्ट मळले आणि गोळा बनवून घ्यायचा चपाती एवढाच. आता सुक्कं पीठ लावून लाटून घ्यायची, म्हणजे मैदा लावून पोळी चांगली अशी लाटून घ्यायची मोठी, आलटून पालटून घ्यायची व्यवस्थित. सर्व बाजूने लाटून घ्यायची, पातळ अशी लाटायची, जास्त जाडसर ठेवायचं नाही, म्हणजे आता आपलं वडी कच्ची राहायला नको बाकरवडी. आपली चपाती लाटून झाली आता ही. चिंचगुळाची आपण चटणी लावूया, म्हणजे चिंचगुळाची मी चटणी बनवून ठेवली होती ती लावे. आंबट गोड तिखट अशी बाकरवडी होते. तुमच्या घरात कोण प्रेग्नंट असलं तर त्यांच्यासाठी ही असे तुम्ही पदार्थ बनवून देऊ शकताय. कोणाला काही खाऊ वाटत नसलं तर असं केल्यानंतर त्यांना खायला चवीला भारी लागतं. सर्व मसाला आपल्या या वडीवर चपातीवर पसरून घ्यायचा व्यवस्थित. आणि आता ना हाताने प्रेस करायचं, असं चांगला दाबून बसतोय. वडीतला मसाला तेला सुटणार नाही. जिथं मोकळा जागा दिसते तिथं मसाला घालून प्रेस करायचा सगळीकडं. ही वडी बनवायला थोडा टाईम लागतो, पण चवीला भारी होते त्या बाकरवड्या. असा रोळ बनवून घ्यायचा, अजिबात पोकळ जागा ठेवायचा नाही. असं दाबून प्रेस करून रोळ बनवून घ्यायचा.
पोकळा राहिलं तर आपली तेलामध्ये वडी सुटल. असं प्रेस करायचं, एकाच दिशेने प्रेस करायचं अशा पद्धतीनं. आता मधून कट करूया आपण, दोन भाग करूया. आता कापून घेऊया, कट करून घ्यायच्या. दोन बोटा एवढा अंतर ठेवून कट करायचा, छोटे छोटे. छान होते ते आणि खुसखुशीत होते ते बघा. आणि हो का ही वडी अशी हातावर घेऊन दाबायची, थोडीशी प्रेस करायची. बघा खूप सुंदर झाले ते वडे. सर्व मी अशा करून घेतल्या त्या कापून लाटून. आता आपण कढई ठेवल्यात गॅसवर तेल गरम करायला, तळून घेऊया. व्हिडिओ मोठा होतोय म्हणून मी थोडं थोडं पाट दाखवते तुम्हाला यातलं. आलटून पालटून घ्यायचं, एक मिनिट भरानंच पलटी करायचं, लगेच नाही पलटी करायचं. अशा पद्धतीने पलटी करून घ्यायचं. अगदीच टेस्टी होते त्या, नक्की तुम्ही पण करून बघा. खुसखुशीत आपली बाकरवडी. तशी वडी तळून झाल्या त्या. अशा पद्धतीने मी सर्व वड्या तळून घेते. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन.